आज आहे हॉस्पिटलमध्ये आमचा दुसरा दिवस. इथेच राहिल्यामुळे आंघोळ नाही, कपडे नाही. हा बघा आमचा पारुसा अभि. हाय अभि. अभिला आज बरं वाटतंय, त्यामुळे अभि सगळ्या गावभर फिरतोय आणि अभिची मम्मा मात्र इथे झोपा काढतीये. पण हॉस्पिटलमध्ये दुसरी काय काम आहेत, खायचं झोपायचं खायचं. पुढेच इथे हर्षू आहे आणि हर्षूच्या बाबांनी आम्हाला समोसा आणून दिला होता. नाही, अशा सटरफटर गोष्टीच आम्ही खातोय असं नाही, भाजी चपाती फळं सगळं काही अभि खातोय. अभिची तर चंगळ चाललेलीच आहे, पण अभिसोबत अभिच्या मम्माची सुद्धा खूप चंगळ चालली आहे. आणि या सगळ्या खाण्यामध्ये माझं किती वजन वाढतंय काय माहिती. संध्याकाळच्या टायमिंगला ना आमची रेवा दिदी आम्हाला भेटायला आली होती. ही आहे आमची रेवा दिदी. आणि संध्याकाळ झाली ना आम्हाला चहाची खूप तल्लफ होते. तर एवढ्या चहावाला विकायला आलाच होता, पण बाहेरचा चहा प्यायला मला तेवढा नाही आवडत. हे आमच्या वहिनीबाईंना समजलं आणि वहिनींनी मस्तपैकी कडक चहा बनवून पाठवला होता. त्याचसोबत होती ही स्वीट कॉर्न. संध्याकाळ झाली की अभिला म्हटलं चल बाहेर फिरून येऊया, तुला थोडंसं फ्रेश वाटेल. आणि बाहेरसुद्धा ना वातावरण एकदम भारी झालं होतं. तर इथे बघा आमची सगळी चिल्लर पार्टी. आता यांना बघून वाटतंय का हे सगळे आजारी आहेत? नाही, पण आजच हे सगळे ठीक झालेत. तर आज संध्याकाळी झोपायला आम्ही घरीच जाणार आहे. चला बाय.